नमस्कार, जनता चॅनलमध्ये तुमचे स्वागत. जर तुम्हाला खरं ज्ञान आणि प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर आणि जनता परिवाराचा भाग बना. अशा नवनवीन माहितीसाठी आत्ताच फॉलो करा. बालविवाह रिपोर्ट कसा भरावा? अंगणवाडी सेविका, मदतनीस, सोपी मार्गदर्शिका. 1. प्रति च Address प्रति बालविकास प्रकल्प अधिकारी, CDPO, प्रकल्प _______ तालुका _______ जिल्हा ________। काय लिहावे? तुमच्या प्रकल्पाचे नाव, उदा. करवीर, पाथर्डी, सिन्नर, तालुक्याचे नाव, जिल्ह्याचे नाव. उदाहरणार्थ प्रकल्प करवीर तालुका, करवीर जिल्हा, कोल्हापूर. 2. विषय, Subject, विषय बालविवाह होण्याबाबत माहिती, अहवाल. काय लिहावे? हाच विषय जसा आहे तसाच लिहावा. विषय नेहमी थोडक्यात आणि स्पष्ट असावा. 3. स्वतःची ओळख, Who is writing? मी खाली सही करणारी अंगणवाडी सेविका, मदतनीस. काय लिहावे? तुमचे पूर्ण नाव, तुमचे पद, सेविका किंवा मदतनीस. उदाहरणार्थ मी खाली सही करणारी सौ. सीमा पाटील, अंगणवाडी सेविका, माझ्या कार्यक्षेत्रातील खालील माहिती देत आहे. 4. अंगणवाडी केंद्र व गाव. अंगणवाडी केंद्र क्रमांक ____ गाव, वस्ती ____। काय लिहावे? तुमचा अंगणवाडी केंद्र क्रमांक, गाव किंवा वस्तीचे नाव. उदाहरणार्थ अंगणवाडी केंद्र क्रमांक 12, गाव, वस्ती, कळंबा. 5. मुलगा, मुलगी याची माहिती. नाव ____ वय ____ वर्षे मुलगी, मुलगा ____ पालकांचे नाव ___ पत्ता ____। काय लिहावे? मुला मुलीचे पूर्ण नाव, अचूक वय, शाळा रेकॉर्डनुसार मुलगी की मुलगा ते लिहा, वडील, आईचे नाव, पूर्ण पत्ता. उदाहरणार्थ नाव पूजा रमेश पाटील, वय 16 वर्षे, मुलगी, मुलगा, मुलगी, पालकांचे नाव रमेश पाटील, पत्ता कळंबा, ता. करवीर, जी. कोल्हापूर. 6. विवाहाची माहिती. विवाह दिनांक ____ रोजी ठरविल्याची माहिती मिळाली. काय लिहावे? लग्नाची ठरलेली तारीख. माहिती कुठून मिळाली? ग्रामस्थ, शेजारी, निरीक्षण. उदाहरणार्थवरील मुलीचा विवाह 20 फेब्रुवारी 2026 रोजी ठरविल्याची माहिती ग्रामस्थांकडून मिळाली. 7. कायदेशीर मुद्दा. 18 वर्षांखालील, 21 वर्षांखालील असल्यामुळे. काय लिहावे? मुलगी 18 वर्षांखालील आहे किंवा मुलगा 21 वर्षांखालील आहे, त्यामुळे हा बालविवाह आहे हे स्पष्ट लिहा. उदाहरणार्थवरील मुलगी 18 वर्षांखालील असल्यामुळे हा विवाह बालविवाह प्रतिबंध कायदा 2006 नुसार बेकायदेशीर आहे.
8. समजावणी, काउन्सलिंग. मी दिनांक ____ रोजी पालकांना समजावले. काय लिहावे? पालकांना भेट दिल्याची तारीख. काय समजावले? कायदा, शिक्षण, आरोग्य. उदाहरणार्थ, मी दिनांक 6 फेब्रुवारी 2026 रोजी पालकांना बालविवाहाचे दुष्परिणाम व कायदेशीर शिक्षा समजावून सांगितली. 9. पालकांचा प्रतिसाद समजून घेतले, ऐकले नाही, विवाह पुढे ढकलला. काय करावे? योग्य पर्यायास टीक करा. उदाहरणार्थ, विवाह पुढे ढकलला. वरिष्ठांना माहिती, CDPO, ग्रामसेवक, पोलीस. काय करावे? ज्यांना माहिती दिली त्यांना करा. तारीख लिहा. उदाहरणार्थ, CDPO, ग्रामसेवक. 1 1. सध्याची स्थिती. बालविवाह थांबविण्यात आला. पुढील कारवाई आवश्यक. काय करावे? जे योग्य आहे त्यावर करा. 1 2. शेवट, डेट आणि सिग्नेचर. दिनांक _____. सही ____. नाव ____. Mobile ____. काय लिहावे? रिपोर्ट लिहिल्याची तारीख, स्वतःची सही, पूर्ण नाव, मोबाईल नंबर. अत्यंत महत्त्वाचे नियम: खोटी माहिती लिहू नका. स्पष्ट व स्वच्छ अक्षरात लिहा. एक प्रत स्वतःकडे ठेवा. भीती न बाळगता वरिष्ठांना कळवा.